खरं तर लोकसभा निवडणुकींचं वारं वाहू लागलेलं आहे. अशामध्येच अनेक जणांचे पक्षप्रवेश देखील होत आहेत. शिवसेनेचे जे उपनेते होते जुन्नरचे भूमिपुत्र डॉक्टर अमोल कोल्हे यांनी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. तर जुन्नरचे जे मनसेचे आमदार होते शरददादा सोनवणे यांनी कालच शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करत उद्धव ठाकरेंच्या हस्ते शिवबंधन देखील बांधून घेतलेलं आहे. अशातच एकूणच सर्वसामान्य मतदारांचा या लोकसभा निवडणुकीच्या बाबतीमध्ये काय कौल असणार आहे हा आपण जुन्नर तालुक्यामध्ये जाणून घेणार आहोत. आता आपण मडपट्ट्यामध्ये आहोत. एकूणच सर्वसामान्य नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत या आपण पाहूयात. माझ्यासोबत काही युवक देखील आहेत. काय या सगळ्या युवकांच्या प्रतिक्रिया आहेत, कारण आताची जी लोकसभेची निवडणूक आहे किंवा ज्या निवडणूक आहेत, खरं तर या सगळ्या निवडणुकांमध्ये जे भारताचे तरुण आहेत त्या तरुणांचं खूप मोठं योगदान आहे. ह्या परिसरातील काही तरुण आहेत, त्यांचे काय प्रश्न आहेत किंवा एकूणच त्यांच्या काय भावना आहेत आपण जाणून घेऊ. तुम्हाला यावेळेस खासदार म्हणून कोणाला निवडून द्यायला आवडेल?
पहिलं तर पसंती आमची जे युवक लोक आहेत ते अमोलदादा कोल्हे यांनाच असेल, कारण का इथून मागे जे 3 पंचवार्षिक ज्या आढळराव पाटलांच्या झाल्यात तर आजपर्यंत ग्रामीण भागामध्ये या इकडच्या आजपर्यंत आढळराव पाटलांनी आम्ही इकडे जे तरुण लोक आहोत यासाठी काही केलेलं नाही आहे. त्यामुळे यावर्षी आम्ही अमोलदादा कोल्हे यांनाच मतदान करणार.
काय सांगशील, यावेळेस खासदार म्हणून तुम्ही कोणाला निवडून द्याल?
अमोल कोल्हेच. युवा नेता आहे आणि पहिल्यांदाच राजकारणात उतरला आहे, त्यामुळं अमोलदादाच.
आढळराव का नको?
आमच्या पश्चिम पट्ट्यात पाहिलं तर शिवाजी आढळराव दादांनी काहीच केलेलं नाही, युवकांसाठी तर काहीच केलेलं नाही. त्यामुळं नवीन चेहरा आहे, नवीन चेहऱ्याला संधी देऊ आम्ही.
माझ्यासोबत या भागातील पदाधिकारी देखील आहे शिवसेनेचे. खरं तर पंचायत समितीच्या माध्यमातून ज्यांनी अतिशय चांगलं काम केलं असे काही पदाधिकारी माझ्यासोबत आहेत. उंडे साहेब,
कुणीही काही बोलण्यापेक्षा खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा चौकार हा निश्चित आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या मनामनात हर एक मनाने जपला रे शिवाजीदादा आपला रे अशी एक भूमिका आहे.
असं खासदार तर आता जनतेला माहितीच आहे. आता इकडं किती दिवस निवडून गेल्यापासून तोंडसुद्धा दाखवलं नाही त्यांनी. हे लोक काय पण बोलतील, पण निवडून गेल्यापासून त्यांनी निदान या गावाच्या पश्चिम पट्ट्यामध्ये काय चाललं हे बघितलं पाहिजे त्यांनी. आपण या लोकसभा मतदारसंघातून निवडून आलो आहे, आपण निदान या फेरफटका मारला पाहिजे आपल्या मतदारसंघामध्ये, एवढंच आमचं काय नाही.
खासदार म्हणून तुमची कोणाला पसंती असेल?
तर यावेळेस खासदार म्हणून आमची पसंती शिवाजीराव दादांनाच असेल.
या भागातील काही तरुण माझ्यासोबत आहेत. काय तरुणाची प्रतिक्रिया एकदम आपण जाणून घेऊया. काय सांगाल, खासदार नेमकी कोण असावा, तुमची पसंती कोणाला असेल?
खासदार या शिरूर लोकसभेचे खासदार अमोल कोल्हे असावे, कारण एक तरुण तडफदार नेतृत्व या शिरूर लोकसभेला भेटते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा तळागाळापासून काम करणारा पक्ष आहे. तरुणांना योग्य तो सल्ला किंवा मार्गदर्शन या पक्षाकडनं कायम भेटतं. कुठलंही शेतीचं धोरण असो, व्यवसाय असो, याची कामं असो, कुठलीही कामं असो, ती त्या पक्षामार्फत योग्य होतात.
डॉक्टर अमोल कोल्हेंना का निवडून द्यावं?
ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारसरणीतून आपल्या भविष्यासाठी चांगलंच करणार आहे आणि आम्हाला त्याची म्हणजे खात्री आहे का ते तरुणांसाठी रोजगाराच्या समस्या असतील, तसेच आपले किल्ले शिवनेरी छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ ते पण म्हणजे व्यवस्थित करावा, किल्ल्यांची जी पडझड आहे ते सुधारावं अशीच आमची इच्छा आहे. आणि अमोल कोल्हे तरुण तरुण म्हणजे तरुण नेतृत्व आहे, ते तरुणांच्या समस्या तसेच जुन्नर तालुक्यातील लोकांच्या समस्या सोडवतील याची आम्हाला खात्री आहे. कारण की ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारसरणीतून आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घेऊन काम करणार आहे याची आम्हाला खात्री आहे.
बरोबर आहे, आढळराव पाटलांनी काहीच काम नाही केलं. तर आमचं जे मडगाव आहे, मडबारगाव पुनर्वसित गाव आहे, तर त्यांनी आमच्या म्हणजे तरुणांसाठी काही रोजगारी संधी कुठं उपलब्ध करून दिली नाही. आलेले प्रकल्प त्यांनी रखडवलेत. जर ते ग्रामीण भागाची नाळ बैलगाडीशी जोडलेली, तर ती नाळ जी जोडलेली तर ते बैलगाडी चालू होण्यासाठी त्यांनी काहीच केलं नाही, हालचाल केली नाही. आणि त्यांनी आताच एक नवीन मुद्दा हाती घातला आहे माळी समाजाचा, किंवा त्यांनी जातीवाद असं राजकारण चालू केलेलं आहे. मला एक वाटतं की पवार साहेबांनी कधीच म्हणजे जातीवाद केला नाही. तर ही तरुण सर्व मंडळी आहेत तर ते डॉक्टरांच्या मागे उभे राहणार आहे.
मला सांगा, आढळराव पाटील यांच्या विरोधात जुन्नरमधलंच एक मोठं नाव खरं तर चर्चेलं जाते डॉक्टर अमोल कोल्हे यांचं. जर डॉक्टर अमोल कोल्हे आढळरावांच्या विरोधात असतील तर ती लढत कशी होईल, काय वाटतं तुम्हाला?
नाही, बरोबर आहे, पण काय झाले, अमोल कोल्हे जे आहेत ना आता सध्या हे काही परिचयात नाहीत. तसं आढळराव पाटलांचं आता 10 वर्षापासून त्यांचं प्रत्येकाच्या कानावर आढळराव पाटील आहे. बरं, आता वारकरी संप्रदायसुद्धा आढळराव पाटलांनी बराचसा भाग घेतलेला आहे, पुढाकार बऱ्याच ठिकाणी त्यांनी कामं केलेलं आहे. जरी आमच्या गावात एखादं काम कमी झालं असेल, पण काही जुन्नर तालुक्यात बरीचशा ठिकाणी कामं चालू आहेत. म्हणून आम्हाला असं वाटतं का आढळराव पाटील येतील.